ऑपरेशन प्रहार अंतर्गत हिवरखेड पोलिसांनी गोवंश कत्तली विरोधात प्रभावी कारवाई करत 8 गोवंश जातीच्या बैलांना जीवनदान दिले असून एका आरोपीस अटक करण्यात आली आहे. दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी पोलीस स्टेशन हिवरखेड येथे कार्यरत असलेले फिर्यादी पोलीस हेड कॉन्स्टेबल विनोद खर्डे हे पोलीस ठाण्यात हजर असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम ग्राम तलई गावाजवळून गोवंश जातीच्या बैलांना निर्दयपणे, क्रूरतेने व टोचत कत्तलीसाठी नेत आहे. ही माहिती मिळताच पोलीस पथकाने पंचासह घटनास्थळी जाऊन सापळा रचला. मिळालेल्या माहितीप्रमाणे संशयित इसम हा 8 गोवंश जातीचे बैल कत्तलीसाठी नेत असताना आढळून आला. पोलिसांनी त्यास थांबवून चौकशी केली असता त्याच्याकडे गोवंश मालकीबाबत कोणतेही वैध कागदपत्रे आढळून आली नाहीत. चौकशीत आरोपीने आपले नाव अब्दुल वहीद अब्दुल लतीफ, वय 50 वर्ष, राहणार धुलघाट रेल्वे, तालुका धारणी, जिल्हा अमरावती असे सांगितले. त्याच्या ताब्यातून 8 गोवंश जातीचे बैल, अंदाजे किंमत 2,20,000 रुपये इतका मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध पोलीस स्टेशन हिवरखेड येथे अपराध क्रमांक 399/25 अन्वये कलम 5(5) अ, 9(9) अ महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम तसेच कलम 11 प्राण्यांना क्रूरतेने वागणूक प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक श्री रेड्डी, सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री निखिल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. ही कारवाई पोलीस स्टेशन हिवरखेडचे ठाणेदार श्री गजानन राठोड, police head constable Praful Pawar, police head constable Pramod Chavan, police head constable Vinod Kharde, police head constable Vijay Phokmare व पोलीस कॉन्स्टेबल आकाश गजभार यांनी यशस्वीपणे पार पाडली.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.